ए भैया, स्वच घर कुठं आहे? स्वच येत आहे आत. मळंगावात होतो आम्ही, साप निघला.
हम्म.
धर धर साप धर. जीव आलाय गळ्यात. गावातलीच गल्ली आहे मित्रांनो आणि सुंदर असा परिसर आहे. आम्ही मळंगावामध्ये होतो आत्ता येऊन. घरात आतच गेले डायरेक्ट,
नाही, आधी आधी आत बसले मग घर बांधलीत ना, ती भिंती पाडल्या त्या.
तिकडं ते
त्यामुळे त्यात ना आला.
त्यात आलाय.
मळंगावात साप पकडालो होतो. आम्हाला सुट्टी कुठली, उलट्या व्हायची बारी आल्या मळमळे.
नंबर मग दिला हो, सहस्ला फोन लावला होता आधी आम्ही आमच्या पोरग्याला.
आहे ग आहे. चला सरका.
बाजूला.
जा श्रद्धा.
हाय का बघते.
हे इथं आहे खाली.
पंपाच्या आड बस.
तिथं खाली.
काळ आहे.
ग्लोव्ज घे.
खाली कोपऱ्याला वाकून बघ, वाकून बघ.
तिथली वायरीच पिशवी द्या श्रद्धा, वायरीच पिशवी धर, दाबून धर, चावणार देवड असला तर. कशात आहे?
दिवडच आहे म्हणत तुम्ही.
कुठं
तिथं बसलाय पण इथं पाठीमागे जागा नाही जायला.
आहे की ग जागा?
आता काय माहिती, आता इथून जायला लागलं, एवढी जागा आहे.
हा बंब काढला पाहिजे बाळा.
मग एकदम हालून गेली म्हणजे मग ही बा भिताड पाडून मग शिटायची ती बघा असली केली ह्यांच्या
तिकडे काय रामकृष्ण हरी म्हणायचं. वायरेज पिशवी द्या. हाय तिथं धरायचं, मग धरला तसा तेवढं पर्याय नाही.
ग्लूज आणतो ते.
हम्म, आण जा जा, राहून दे राहून दे. हाय तर का बघ पहिला, उतर खाली हो.
साप आहे ना.
कुठं आहे?
तो काय आहे?
कुठं आहे तो?
सापच आहे तो.
अगं गावते आहे, घे. काय पोरी, आ गावते आहे, दे घे त्याला इकडे.
गवय दिवड आहे गवते.
तुला कळलं ना काय? हात घाल आणि घे ओढून इकडे.
बघू बॅटरी द्या.
तुला घाल आत म्हणून सांगितले आणि घे साप इकडे ओढून.
हम्म.
काय लागलं असं धर ते, सोडशील नाही तर पुन्हा खेळत बसायला लागेल. आण बाहेर, धर इकडे सगळं आण. शांत साप आहे तो.
पण इथे दिसायला पाहिजे ना कोणता साप आहे.
मग एवढा असला तर तू भेतेस का पकडतेस ना?
मी कुठं म्हणलं?
हं, आण इकडे चला. चांगलंच गिफ्ट आहे आपलं. बऱ्याच दिवसातून गवत्या साप पकडलास तू, पहिल्यांदाच पकडलायस तू. कधी गवत्या?
पन्नास पकडलाय.
चला छान बेडूक खाली सलाईनच लावायचे. चल सगळे डॉक्टर पैसे. आता आम्ही मळण गावात होतो ना, आम्ही तर काय करायचं सापाला.
ते आम्हाला बी वाटायला.
पोरगं लागलंय कोबीची गाडी भरायला स्कॉर्पिओ. आम्ही सकाळ धरणं दोघं तिघं सापच धरायला. दिदे बाळा ती वायरीच पिशवी. हिरव्या कलरचा साप आहे.
तुझं तोंड बघा ना कसं.
नागाची शक्कल करतोय तो.
हम्म, बघा ना.
प्रत्येक गोष्टीत नागाची शक्कल करतोय. नाग आहे असा वाटतोय, कळलं?
तोंड बघा त्याच नागासारखंच आहे.
हा, सेम नागासारखा आहे.
अहो, बसले कवाचे काय.
नाही का? नाग आहे असं वाटतंय ना हिरवा? हम्म
हम्म. ओ होय की थांबा.
हम्म नाग आहे असं वाटतंय ना लोकांना. हम्म
होय.
नाग समजतेत लोक त्याला आणि शक्कल करून दाखवतोय, है ना? हम्म का नागच आहे?
हिरवा नाग आहे.
हा हिरवा नाग नाही, नाग नाही ताई. तो नागाची शक्कल करतोय फन काढून. बिनविषारी साप आहे गवत्या जातीचा.
एवढं मोठं
हा दिसायला मोठं दिसतंय की दिसून काय करायचं माहिती. गवत्या अंडी देतोय का पिल्ली देतोय?
मला
चावल्यावर काय होतंय?
काय होत नाही, फक्त जळजळते.
जळजळतंय.
शक्यतो चावत नाही हा.
हा सगळ्या सापापैकी गरीब साप आहे हा.
तस्करचा भाऊ.
तस्कर चावतोय तरी, मांजरानं वगैरे त्याला हे केलं ना, तस्कर चावतोय तरी, पण हा शक्यतो चावत नाही.
हम्म. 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 सगळ्या सापातला गरीब साप.
गरीब साप.
चाव म्हटलं तरी पण चावत नाही.
आणि याचं तोंड जरा वेगळंच आहे, नागासारखं तोंड आहे बघा.
नागाची शक्कल. हम्म.
काय की बाई होय. आहे का ती पोरगी धरते कशी?
तिला वायरस पिशवी दे बाळा, दे ना, भीतेस आण ग ती वायर.
नको.
एकदम नागाची शक्कल करतोय. असं जीभ बाहेर काढली की लोक याला भेटतात, बरोबर?
हम्म आणि असं तोंड वरती काढतो ना नागासारखं.
हम्म. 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 घेऊ बाहेर. आणि सर्वांना कळालं, भिली बघा साप आलाय म्हणून ना.
पिशवीत घालू का डब्यात घालू?
नको घालता पिशवीत घाल. आणि मित्रांनो, गावामधलाच कॉल आहे. साप वाचवा, निसर्ग वाचवा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा आणि शेअर करा. साप वाचवा, निसर्ग वाचवा. मित्र श्रद्धा वर आहे, जेवण खात नाही अजिबात, सापाच्या मागं पळत्या आणि कमीत कमी महिन्याला एक सलाईन लावावी लागत आहे. आणि स्लिम दिसण्यासाठी हा सगळा कारभार आहे तिचा.
काय पण.
हं. आणि मलाच वर म्हणत्या काय पण खाऊन पिऊन अशक्तपणा यायला काय झालं? हा हा.